हा छोटा शिंगट.
जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण मागच्या वेळेस आपण लोळ्या मासा धरायचे धरण आलो पिंपळगाव चौक्याचे, ते धरणाचे वरतील बाजूना माळशेज घाटाचे वर आलेलो आज Kirve धरायसाठी. तर आपल्या बरोबर आज आहे आदिवासी बाबू. सध्या भरपूर लोकांना माहित आहे सगळ्यांना त्यांच्या गुणाचे आदिवासी.
जय आदिवासी सर्वांना, जोहार.
तर मित्रांनो, आज आम्ही दोघं पण चाललो Kirve धरायला. तर आपली काय गँग आहे आपल्या बरोबर आलेले Kirve धरणारे स्पेशलिस्ट गँग, ती मोर गेली. आता थोडे टायमातच साप आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आम्ही पण त्यांच्या मागे निघतो, आम्ही Kirve धरणार आहोत.
आणि आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. सतीश माझा युट्यूबचा गुरु आहे, पण आता सध्या गुरु माझ्या मागं पडलाय.
<laughs> शिष्य मोर गेला, गुरु मागा पडला.
तर हा, तुम्ही सपोर्ट करा सतीशला चांगलं भारी व्हिडिओ आणतो.
हा, तर मित्रांनो, भरपूर जण तसे युट्यूबर राहता, पण बरेचसे जण आहे ना थोडक्यात खचून जाता, व्ह्यू येत नाही असं काय नाही. तर खचून जाऊ नका मित्रांनो. तर मेहनत करीत राहा, त्याचा फळ नक्कीच भेटत.
नक्कीच मिळालं.
त्याच्यामुळं भरपूर जण त्यांचं काय होतं, व्ह्यू नाही, कुणी देखतच नाही, त्याच्यामुळं बरेच खचून जाता. खचून जायचं नाही, मॉनिटाईज करायचा, मॉनिटाईज केल्यानंतरही खचायचा नाही. तर मेहनत करीत राहायचं, युट्यूब एक ना एक दिवस तुमच्याकडे जरूर ध्यान देत. तर चला आता आपण चालू आता डायरेक्ट Kirve. बारीक आहे. आला. <laughs>
घ्यायचं काय करायचं आहे? निघालं ते.
बारीक भेटलाय, घ्या धरलाय तो. <laughs>
तशीच घालू का उद्या? तसंच घालणार याच्यात.
थांब ना. त्याकरता कमी घेते.
मग तसंच घातलं तर त्या शिंगोदा बघायला
खेळ टाकून घ्यायचा नाही, झोमता नाही दुसऱ्याला नाही का.
नाही, जास्त नाही.
घाल तशीच तशी टाक. ओके. हाताला घालू. काय होता?
याला खडं होता.
काय होता?
याला मगाशी आपण एक ठिकाण घराने घालून येलो, तिथून निघून आलो, पर दनादन वर पळत आला. हा केवढा रागात Kirve आहे फार जबरी माल. चला ना Kirve आता बिना पावा याच अंधाराचा वर निघायला लागला. मोठ मोठ्याला Kirve वाटत त्यांना भेटला काय चांगला आहे ना, भारी मस्त भेटलाय.
लाल लाल.
हा.
अरे ते काय माझं काय वर ये ना. आला आला. किती अजून मागा पळा.
याच काढायला लागतं.
होत ते तुम्हाला बरोबर चेंज भेटत बरोबर. चांगलं आहे.
आणला का?
हा?
अहो, तो उलटा पडला का लगेच शिमटीला हात लावायचा.
आय. अरे. बरेच टाइम मेहनत करी पण मला काय जमा नाही. चांग मस्त आहे. <laughs> हे किरवा खायला एक नंबर लागला.
बघा पुढे.
कसं आहे मित्रांनो, जब्बार.
परत शिंगड बोट घातलं तर पार काटक्यान झालंय धार. घे ना कसं शिंगड्याला धार कशी दिसत आहे. जबरदस्त.
चांगला रागाट आहे बरं ते.
तुझं आणू का?
निघेल.
घरात मोकळा झाला.
या शिंगड्या मोडले.
त्याला निघताच येणार होता मागाशी.
हिरवा धरला बा एकदा त्याचा शिंगडा पण मोडून गेला. असं लावून टाकू का आता आधी बाहेर शिंगड्या कोणी वरच येतात नाही मग मट्ट्या शिंगड्या झाला. फुकट आवडा आलाय जसा अंधार पडाय झालाय बरं. मग आता काय दिसत नाही पण.
हे दिसतं मी चांगले बोका दिसतो बघ.
हम्म.
शंभर.
हा, आता ते भोकातून वकून आले ना, आता परत ते भोकून.
दुसऱ्या ह्याच्यात जायचा.
आता नेमकी भोका लोचक तो.
काय करू रे, वर लवकर येता नाही काय नाही.
नेमकी भोका हिरून येतो म्हणतो.
या लाला ना का मला लई शिकण्यात आहे.
हो, चप्पल झोंबला. गेला मस्त चपलेल झोंबा तर.
चप्पल.
बाबा कधी फिरवायला लागतं तुला?
नाही तर नाही ना, बरीच जण त्यांचा देखून शिकली बरं का व्हिडिओ तसं बनवाय नाही का.
ते गडी आता गेलं मेलं आहे ना, लाखाच्या पुढे त्यांचं सबस्क्रायबर आरामात असत.
हा मग आरामात आणि पैसा भरपूर, एक पेमेंट झाला
पैसा भरपूर.
त्यांनी आपला व्हिडिओ बंद केलाच वाटत ना.
त्यांचा भर.
हा,
त्यानं बंद केला आणि त्या एक प्यायला लागल्या पण.
नाहीतर त्यांनी आता चांगलं पैसे घेतलं असतं. हा छोटा शिंगट आहे, मठ्ठा खाली वाय खाली वाघ शांत.
हम्म. सुरू काय सुरू काय रे?
मस्त वाटलं.
त्यानं खाला ना वरच.
गेला काय?
वर नाही येत तिकडून. गावात. शिट. शिरू काय वरा.
नाही आवडा आला होता पण.
शिरू काय शिरू.
रावडा धरला आम्ही आतापर्यंत.
तिकडे एक पिशवी.
चांगलं बिग साईज रावडे. इकडची एक पिशवी बघ याच्यात केवढा. त्याच्यात या हे इकडे आवडा धरला. अजून आमचं धरायचंच काम चालू आहे. तरी हे मोडून ठेवलं पूर्ण पाकड्यांचं का, त्याच्यामुळे कमी दिसत. ते धरणारे गँग नेमकी दोघा जण आहे. आमच्या एक घरान होते अजून, पण ती गेली पडून, भासली नाही. मित्रांनो, ह्या दिवसाचं समोर आहे ना, हे पूर्ण धुक्यात आलाय तो हरिश्चंद्र गड. आणि इकडे ताईन त्यांचा मोठा किरवा लागला इकडे, पण गांडूळ नाही राहिला घरात. तेव्हा आता आम्ही आपले सुरेश भाऊ चालला आता घरवासाठी.
बाजूला टाकतो.
लई भारी किरवा आहे पण गांडवा
मला सारखाच मंगा.
मोर यातच ना.
मंगा जातो ते रे.
<laughs> गेला.
पळत हात.
मध्ये लगेच जरी.
नाही ते नाही यायचं. तुला आता थांबा गेला रे बाबा, दम काढ जरा मला थोडासा पाय उचलून मोर. मग थकून आलाय बाळा आता तू. हा कोणते टाव आलाय?
दाखवतो त्यांनी सटका आता जरा निघून. ती भाव सगळं बरोबर.
धर, तुला पाया पडते.
कसं झालं ते ते.
<laughs>
गेला काढून उपयोग नसता झाला इथून
हो
तिथून काढला आणि तिथे घुसला.
अह, अह.
माझ्या मागा सगळं काय येणार माझ्या.
चाललंय मस्त.
चांगलं.
हम्म. कसं नाही यायचं.
हा नाही यायचं काय हो याला काय तुम्ही आता त्याला याला कसा दाखवला नमुना जरा.
हे.
त्याला गांडूळ बरा तोडलाय ना, त्याच्यामुळे तो आता.
हम्म. ओके, तो काय येऊन देणार मग त्याला परत आणणार नाही. तुम्हाला वाटलं काय येऊन देणार काय ते?
ए, खाऊ नको तिथे. चल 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 लवकर. चल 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 चल. मला वाटतं तुला आता शिंगटेला डसवायला काय रे. याला केवढे खाली वाटा आता.
आता फार खालून वर उपसला.
आता काय करायचा?
आता याला काय करायचं?
नो चान्स.
आता काय करायचा?
धरला. चांगलाय, मोठं. ढवळं तर किरवर दिसतस किती भारी नाही का?
तर बराच मटे बा.